आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत.
नमस्कार, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल आणि तुम्ही देखील पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने रक्कम या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येत आहे. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा झाल्यानंतर आज देखील आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्याचबरोबर उद्या देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने या ठिकाणी रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. नुकसान भरपाई हेक्टरी शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये, काही शेतकऱ्यांना आता या ठिकाणी जर बघायला गेलं तर काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये मिळत आहेत, काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये अशा पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आणि त्याचबरोबर आता पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. हेक्टरी सतरा हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचे देखील आता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाई कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता बघा या ठिकाणी एकच नव्हे तर तीन ते चार योजनांचे पैसे आता तुमच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे सतरा हजार रुपये, नुकसान भरपाईचे साधारणतः अठरा हजार रुपये, त्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे आता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि या चार योजनांचे पैसे तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ बघण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पीक विमा, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना आणि नुकसान भरपाई अशा पद्धतीने साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे आता तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलं आहे. आता सरकारने एकतीस हजार कोटींचा पॅकेज या ठिकाणी जाहीर केलं होतं आणि त्यानुसार सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ हजार कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये आले आणि आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून पुन्हा आता अकरा हजार कोटी रुपये वाटप करण्यासाठी या ठिकाणी मान्यता दिली असून आता अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. आणि त्याचबरोबर सरकारने शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी जमा होणार आहे. रब्बी अनुदान या ठिकाणी किती तर लक्षपूर्वक पाहत चला. हेक्टरी दहा हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदान देखील या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की पीक विमा, नुकसान भरपाई आणि त्याचबरोबर रब्बी अनुदान देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आणि रब्बी अनुदान वाटप करण्यासाठी सरकारने या ठिकाणी सात ते आठ हजार कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून आता हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी हंगामाची या ठिकाणी अनुदान जमा करण्यामध्ये येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता दिलासा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून हा देखील अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होत आहेत सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी बघणार आहोत. आणि या जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. तर चला पाहूयात आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये आज पैसे येणार आहेत. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट आता आदेश दिले आहेत. आता ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे काम असते, नियोजन असते, अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. सरकारने सांगितलं की आता कोणते शेतकरी असं म्हणणार नाहीत की आमच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा झाली नाही. म्हणजेच की आता सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा, नुकसान भरपाई अनुदान असेल, त्याचबरोबर या ठिकाणी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अर्जंट सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता पीक विमा असेल, त्यानंतर नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना आणि नुकसान भरपाई म्हणजेच की या तीन ते चार योजनांचे पैसे जर तुम्हाला मिळवायचे असतील तर याकरिता आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दोन कामे करण्याची या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता पीक विमा, नुकसान भरपाई असेल, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या तीन ते चार योजनांच्या लाभाकरिता कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्ही ही दोन कामे केली तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता कोणती दोन कामे करायचे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला ला-, लातूर बघायला मिळत आहे. जर तुम्ही लातूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच आहे. लक्षपूर्वक पाहत चला. सरकारने आता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता अनेक दिवसांपासून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रतीक्षा होती, म्हणजेच की आमच्या खात्यावरती मदत कमी कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. आणि त्यातच या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली असून लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता पीक विमा या ठिकाणी सतरा हजार रुपये, नुकसान भरपाई काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये अशा पद्धतीने नुकसान भरपाईची देखील रक्कम आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश देण्यामध्ये आले होते. त्यानुसार डेबिटच्या माध्यमातून आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये औसा, निलंगा, उदगीर, रेणापूर, देवणी, शिरूर, अनंतपाळ, अहमदपूर, चाकूर आणि जळकोट अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या ठिकाणी रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता त्यानंतरचा जिल्हा सरकारने जाहीर केला असून यामध्ये आपल्याला धाराशिव जिल्ह्याचा समावेश बघायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, कळंब, परंडा, भूम, लोहारा आणि वाशी अशा आठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर सरकारने या ठिकाणी पैसे वाटप करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आता गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आज काही जिल्ह्यामध्ये, उद्या काही जिल्ह्यामध्ये, परवा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने या ठिकाणी आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी आता हिंगोली जिल्हा देखील आपल्याला बघायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंढा, नागनाथ असेल, त्यानंतर कळमनुरी, सेनगाव आणि वसमत अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला. त्यानंतर सरकारने अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये अकरा हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा देखील शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता बघा, तुमच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जर जमा झाली नसेल तर सरकारच्या माध्यमातून आता दोन कामे करण्याची या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा देखील हप्ता मिळवण्या मिळवण्यासाठी आता सरकारने कोणते दोन कामे करण्याच्या ठिकाणी सांग सांगितले आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता पाहू शकता पीक विमा, त्यानंतर नमो शेतकरी पीएम किसान योजना आणि नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होत आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा देखील दोन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार याची तारीख आणि वेळ कोणती आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणती दोन कामे करण्याच्या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, यामधील पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ई के वाय सी करा. आता बरेच शेतकरी असं म्हणतील की सरकारने ई के वाय सी करण्याची अट या ठिकाणी रद्द केली आहे, मग ई के वाय सी का करावी? तर आता लक्षपूर्वक बघत चला, सरकारने स्पष्टपणे सांगितले असून ज्या शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. आता नुकसान भरपाई आणि पीक विम्याचा लाभ हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभाकरिता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल म्हणजेच की जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर ई के वाय सी करा, कारण की सरकारने या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे स्पष्टपणे सांगितले असल्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. हे झालं पहिलं महत्त्वाचं काम. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता बघा, पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होत आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरं काम काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचं आहे आणि ते काम म्हणजे तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. आणि आतापर्यंत जर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर त्यासाठी तुम्ही अजून एक छोटंसं काम या ठिकाणी करू शकता आणि ते काम म्हणजे तुमच्या परिसरातील एखाद्या कृषी सहाय्यकाशी तुम्ही संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा, आता राज्य सरकारने एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि यापैकी सुरुवातीला साधारणतः आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले. साधारणतः ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवातीला आठ हजार कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले. एकतीस हजार कोटीचं जे पॅकेज होतं त्यामधील सुरुवातीला आठ हजार कोटी रुपये ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई म्हणून वर्ग करण्यामध्ये आले आणि त्यानंतर सरकारने पुन्हा एक मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना अजून अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आणि तो निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असून अजून या ठिकाणी साधारणतः एक ते दोन दिवसांमध्ये हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. आणि त्याचबरोबर सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजेच की पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी हंगामाचे अनुदान वितरित करण्याचा सरकारने निर्णय जाहीर केला. आणि यामध्ये आता तुम्ही पाहू शकता सात हजार आठशे पंचेचाळीस कोटींचा निधी सरकारने जाहीर केला आहे. यामध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये, विदर्भातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये, पुणे विभागातील शेतकऱ्यांसाठी सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये आणि कोकण विभागातील शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी रुपये अशा पद्धतीने ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने सर्व योजनांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. थोडाफार उशीर झाला असला तरी शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता काल काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येत आहे आणि उद्या देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी आपण या ठिकाणी पीक विमा आणि नुकसान भरपाईबद्दलची या ठिकाणी माहिती आपण बघितली आहे. आणि त्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार? तर बघा, या संदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता समोर आली आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे आता लक्ष लागले असून शेतकरी देखील या ठिकाणी हप्ता कधी मिळणार असे विचारणा या ठिकाणी करत आहेत. आता बघायला जर गेलं तर न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं होतं की दिवाळीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, मात्र प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम त्या ठिकाणी जमा झाली नव्हती आणि त्यामुळे आता नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील शेतकरी प्रश्न या ठिकाणी उपस्थित करत आहेत. आता बघा, सविस्तर जर बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो या ठिकाणी जारी करण्यामध्ये आला असून या ठिकाणी देशातील तीन ते चार राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला आहे. यामध्ये हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल, जम्मू काश्मीर असेल अशा काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा लवकर जमा झाला आहे, ॲडव्हान्समध्ये जमा करण्यामध्ये आला असून आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता सरकारने अधिकृत तारीख जाहीर केली नसली तरी समोर आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये म्हणजेच की या दोन्ही योजनांचे एकूण चार हजार रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नाही तर अशा शेतकऱ्यांना आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आणि त्यानंतर अजून एक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपल्याला प्रश्न या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळत आहे, तो म्हणजेच की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे राज्यामध्ये आता आचारसंहिता या ठिकाणी लागणार आहे आणि या आचारसंहितामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार का असा देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर म्हणजे आचारसंहितामध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आचारसंहितेमध्ये फक्त या ठिकाणी सरकारला नवीन योजनाचे या ठिकाणी पैसे वितरित करण्यामध्ये येत आहेत, म्हणजेच की सरकारला नवीन घोषणा या ठिकाणी करता येत नाहीत, नवीन निर्णय सरकारला घेता येत नाहीत. मात्र ज्या योजना या ठिकाणी जुन्या असतील तर अशा जुन्या जुन्या योजनाचे पैसे वितरित करण्यासाठी या ठिकाणी काहीच हरकत नसल्याचं देखील सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आचारसंहितामध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होते. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.